तर आज आपण इथे पाहणार आहोत चिवडा रेसिपी आणि हा चिवडा मी इथे बारीक पोह्यांपासून बनवायला घेतला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता हा चिवडा अजिबात तेलकट नाही झाला आहे आणि ही रेसिपी एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. चिवडा बनवण्यासाठी सर्वात आधी इथे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल इथं मस्त गरम झाल्यानंतर झारी थोडी साईजने मोठी घ्यायची आहे आणि या पद्धतीने पोहे घ्यायचे आहेत. तर हे पोहे इथे मी निवडून घेतले आहेत, म्हणजे स्वच्छ चाळून वगैरे घेतले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता कुरकुरीत पोहे आपले तळले गेले आहेत. तर परत आपण याच पद्धतीने इथे पोहे तळून घेणार आहोत. तर हे पोहे काढून घेऊया. परत इथे गॅस फास्ट करायचा आहे आणि या पद्धतीने झारी ठेवायची आहे आणि एक मूठ या पद्धतीने पोहे घालायचे आहेत झारीवरती आणि तळून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने सर्व 1 किलो पोहे आपण इथे तळून घेणार आहोत. तर इथे सर्व पोहे आपले तळून झाले आहेत. तर खाली एक पेपर ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती एक चाळण ठेवायची आहे आणि त्यानंतर हे पोहे या पद्धतीने चाळणवरती घालायचे आहेत, म्हणजे पूर्णपणे तेल व्यवस्थित निघून जातं. तर इथे पोहे जास्त झाल्यानंतर तुम्ही पेपरवरती या पद्धतीने पोहे पसरून घेऊ शकता. त्यानंतर इथे पाव किलो शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपण जसे पोहे तळले त्याचप्रमाणे इथे तळून घेणार आहोत झारीमध्ये. त्यानंतर जी पोह्याची चाळण होती त्याच चाळणीमध्ये आपण शेंगदाणे घालायचे आहेत, म्हणजे जे पण राहिलेलं तेल असेल ते निघून जाईल. त्यानंतर इथे एक वाटी खोबरं लांब कट करून घेतलं आहे, ते तळून घ्यायचं आहे. तर खोबरंसुद्धा लालसर झाल्यानंतर इथे काढून घ्यायचं आहे. तर इथे खोबरं लालसर असं तळून झालं आहे, तर काढूया. एकदम पण जास्त नाही तळायचं आहे. त्यानंतर इथे काजू घेतले आहेत, ते सुद्धा तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला काजू घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाही घेतलं तरी चालेल. तर काजूसुद्धा मस्त इथे लालसर भाजून झाले आहेत.
म्हणजे तळून झाले आहेत. त्यानंतर इथे मनुका घेतला आहे. मनुका मस्त फुगला म्हणजे तळून झाला आहे. नंतर तो आपाप खाली बसतो, आता फुगला आहे. तर इथे मनुके तळून झाल्यानंतर इथे भाजलेली चण्याची डाळ मिळते, ती घेतली आहे पाव किलो. तसं तर ही डाळ भाजायची गरज नाही आहे, म्हणजे तळायची गरज नाही, पण थोडा कडकपणा येण्यासाठी इथे तळून घेतली आहे. त्यानंतर इथे हिरव्या मिरच्या लांब कट केलेल्या घेतल्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्हाला चिवडा किती तिखट हवे तिथपर्यंत तुम्ही इथे घेऊ शकता. तर इथे मस्त मिरची आपली तेलात तडकली आहे, तर काढून घेऊया. त्यानंतर इथे स्वच्छ धुतलेला कढीपत्ता सुकून घेतला आहे, तो सुद्धा व्यवस्थित इथे तळून घ्यायचा आहे. तर कढीपत्ता मस्त असा इथे तडकला आहे, तर काढून घ्यायचा आहे. कढीपत्ता काढून झाल्यानंतर इथे गॅस बंद करायचा आहे आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घेतली आहे स्वच्छ धुवून आणि सुकून, ती तळून घ्यायची आहे. तर इथे कोथिंबीर मस्त तळून झाली आहे, तर काढून घेऊया. तर चाळणला कोथिंबीर चिटकते म्हणून या पद्धतीने चमच्याने काढून घ्यायची आहे. तर इथे कोथिंबीरसुद्धा जाळीवरतीच घालायची आहे या पद्धतीने आणि एक 10 मिनिटासाठी थंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता पोहे आपले मस्त थंड झाले आहेत आणि बऱ्यापैकी तेलसुद्धा निघून गेलं आहे, कारण आपण पेपरवरती पोहे पसरवलेले. त्यानंतर इथे शेंगदाणे, खोबरं, त्यानंतर इथे कढीपत्ता, डाळ्या हे सर्व तळलेले साहित्य ह्या पोह्यांवरती या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे एक छोटा चम्मच हळद घेतली आहे, तुम्ही चवीप्रमाणे हळद घेऊ शकता आणि ही हळद पूर्णपणे या पद्धतीने पसरवायची आहे व्यवस्थित. त्यानंतर इथे 1.25 चम्मच मीठ घेतला आहे, तर मीठसुद्धा तुम्ही चवीप्रमाणे घेऊ शकता. मीठसुद्धा याच पद्धतीने पसरवायचं आहे. त्यानंतर इथे एक मोठा चमचा साखर घेतली आहे, साखरसुद्धा तुम्ही चवीप्रमाणे घेऊ शकता. त्यानंतर इथे अर्धा चम्मच कांदा लसूण मसाला घेतला आहे चवीसाठी, तुम्ही चवीप्रमाणे घेऊ शकता. त्यानंतर हे पोहे व्यवस्थित शेंगदाणा, कढीपत्ता, खोबरं आणि हळद, मीठ मसाल्यांमध्ये या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे.
तर मी इथे हातानेच करायला घेत आहे, म्हणजे हाताने लवकर मिक्स होतं. आणि हा चिवडा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एक मोठं भांड्यात पेपर ठेवून हा चिवडा काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता हा चिवडा एकदमच मस्त असा मोकळा झाला आहे आणि अजिबात तेल नाही आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तितकाच कुरकुरीतसुद्धा झाला आहे. मी तुम्हाला इथे पोहे तोडून दाखवते किती मस्त कुरकुरीत असे आपले पोहे इथे तळले गेले आहे. तर हा चिवडा 1 तास बाहेर ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही बंद झाकणवाल्या डब्यामध्ये पॅक करायचा आहे. तर हा चिवडा 15 ते 1 महिना आरामात टिकतो. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त कुरकुरीत असा चिवडा आपला तयार झाला आहे. तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.